पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कामाची दखल संपूर्ण महाराष्ट्रानं घेतली आहे. कामाच्या शिदोरीवरच त्यांचं मंत्रीपद कायम आहे, असे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. संपूर्ण आयुष्यभर मुश्रीफ गोरगरीब जनतेचे सेवक बनून राहिले. मंत्रीपदाचा कधीही बडेजाव केला नाही, असंही ते म्हणाले. तर नामदार मुश्रीफ यांना या निवडणुकीत एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळेल, असा दावा ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी केला. कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा झाली. यावेळी खासदार धैर्यशील माने प्रमुख उपस्थित होते. नामदार मुश्रीफ यांनी आयुष्यभर राजकीय संघर्ष केला, पण मतदारसंघात प्रचंड काम केलं. जात, धर्म या सर्वांच्या पलीकडे जाऊन केवळ माणुसकीच्या भावनेनं त्यांनी आयुष्य खर्ची घातलं. त्यामुळं ते तहहयात मंत्री असतील, असं खासदार माने म्हणाले. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शरद पवार साहेब हे आजही आमचं दैवत आहेत आणि राहतील, असं नमूद केलं. ईडीची फाईल अजून मिटलेली नाही, असं खासदार पवार म्हणालेत, पण त्या कारवाईतून मला क्लीन चिट मिळालेली आहे, असं नामदार मुश्रीफ म्हणाले. दहा वर्ष भाजपमध्ये राहून देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या गद्दाराला पाडा, असा संदेश पवार साहेबांनी दिलाय, असंही नामदार मुश्रीफ यांनी बोलून दाखवलं. माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी बोलताना नामदार मुश्रीफ विक्रमी आणि ऐतिहासिक मताधिक्यानं विजयी होतील, असं सांगितलं. तर ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी तालुक्यातील मुश्रीफ, मंडलिक आणि संजयबाबा घाटगे असे तिन्ही गट एकत्र आल्यानं नामदार मुश्रीफ यांचा विजय एक लाखाहून अधिक मताधिक्यानं होईल, असा दावा केला. यावेळी अमरीश सिंह घाटगे, दत्ताजीराव देसाई, शशिकांत खोत, सरपंच उज्ज्वला कांबळे, बाबुराव गुरव, विजय काळे, भागवत शेटके, प्रवीण नाईकवाडे, सौरभ नाईक यांनी मनोगत व्यक्त केली. तर दत्ताजीराव घाटगे, प्रदीप चव्हाण, परशुराम तावरे, भाजपचे भरत पाटील, एकनाथ पाटील, शिल्पाताई खोत, रामचंद्र सांगले, तानाजी पाटील, अंकुश पाटील, एकनाथ कामते, संतोष बरकाळे, अरविंद नाईक, जयसिंग भोसले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.